नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी वंदना तायडे, Abhyasmala चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील 13वा पाठ कर्ते सुधारक कर्वे. पाठाचे लेखक आहेत डॉक्टर शिरीष गोपाळ देशपांडे. प्रथम त्यांचा अल्पपरिचय करून घेऊया. डॉक्टर शिरीष देशपांडे हे प्रसिद्ध लेखक आणि कवी असून त्यांचे एप्सिलॉन, ए सखे ये, स्वातंत्र्याचे मृत्यूपत्र हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. राजा शहाजी ही महाकादंबरी तसेच शिवछत्रपती ही पटकथात्मक कादंबरीही प्रसिद्ध आहे. अरण्यकांड, प्रचारक, पंचमस्तंभ, जन्मभूमी, पाताळयंत्र इत्यादी कादंबऱ्या आणि शून्यपूर्ण हा एकांकिका संग्रह प्रकाशित आहे. असे चौफेर लेखन करणारे डॉक्टर शिरीष देशपांडे यांनी गोट्या या प्रसिद्ध दूरचित्रवाणी मालिकेचेही लेखन केलेले आहे बरं का. या पाठात लेखकांनी महर्षी कर्वे यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि कार्याचा परिचय करून दिला आहे. महर्षी म्हणजे महान ऋषी. विद्यार्थी मित्रांनो, आपली सर्व कार्यशक्ती स्त्री शिक्षणावर केंद्रित करणारे व पहिले महिला महाविद्यापीठ स्थापन करणारे महर्षी धोंडो केशव कर्वे. समाजासाठी केलेल्या महान कार्याबद्दल त्यांना 1958 साली म्हणजे वयाच्या 100व्या वर्षी भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन गौरव केला. वयाच्या 105व्या वर्षी त्यांचं निधन झालं. पाठाच्या सुरुवातीला लेखक म्हणतात, रेडिओवर रात्रीच्या बातम्यात आले होते की भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे वयाच्या 105व्या वर्षी निधन झाले. माझ्या आजोबांचे डोळे टिचले. कळत्या वयात जाणवू लागले की नातेवाईक नसलेले गृहस्थ 105व्या वर्षी जाऊनसुद्धा त्यांच्यासाठी डोळे भरून येत असतील तर त्यांचे कार्य खूपच मोठे असले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, पूर्वी आजच्यासारखी प्रसारमाध्यमं नव्हती. वर्तमानपत्र व रेडिओद्वारेच सर्व बातम्या समजत असत. अशीच एका रात्री भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे वयाच्या 105व्या वर्षी निधन झाल्याची बातमी रेडिओवर आली. तेव्हा लेखक म्हणतात, बातमी ऐकताच माझ्या आजोबांचे डोळे टिचले, म्हणजे टचकन डोळ्यात पाणी आले, डोळे भरून आले. त्यावेळी लेखक 10-11 वर्षाचे असतील. त्यांना एवढं मात्र नक्की समजलं की आपले नातेवाईक नसलेले गृहस्थ आणि ते सुद्धा वयाच्या 105व्या वर्षी जग सोडून गेले, याचं एवढं दुःख आजोबांना झालं म्हणजे त्यांचे कार्य नक्कीच खूप मोठे असले पाहिजे. पुढे लेखकांनी महर्षी कर्वेंच्या कार्यकर्तृत्वाचा परिचय करून दिलेला आहे. स्वातंत्र्य समराच्या ऐन धुमाळीच्या काळात म्हणजे 18 एप्रिल 1858 रोजी महर्षी कर्वे यांचा जन्म झाला. नंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी राष्ट्रीय स्वातंत्र्यही त्यांच्या डोळ्यादेखतच कमावले गेले. पण स्वातंत्र्य केवळ राष्ट्रीय मिळून भागत नाही, स्वातंत्र्य संपूर्णच हवे असते हे त्यांना आधीपासून जाणवत होते.
या देशातली स्त्री गुलाम आहे. राष्ट्रीय स्वातंत्र्य कमावल्यावर सुद्धा ती गुलामच राहील हे त्यांना दिसत होते. तिला स्वतंत्र व्हायचे असेल तर तिला भान यावयास हवे की आपण गुलाम आहोत आणि हे भान शिक्षणाशिवाय येऊ शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ठाऊक आहे, भारतावर इंग्रजांचे राज्य होते. देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी स्वातंत्र्य युद्धाची चळवळ सुरू झाली होती. ऐन धुमाळीचा काळ म्हणजे गडबडीचा गोंधळाचा काळ. त्या काळात 18 एप्रिल 1858 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शेरावली या गावी महर्षी कर्वे यांचा जन्म झाला. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला तेव्हा ते 89 वर्षांचे होते. देश स्वतंत्र व्हावा म्हणून प्रयत्न करत असतानाच स्त्रियांची सुद्धा सामाजिक गुलामगिरीतून सुटका व्हावी असे त्यांना प्रकर्षाने वाटत होते आणि तिला मुक्त करण्यासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे त्यांनी जाणलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, पूर्वी स्त्रियांना शिक्षण देणं म्हणजे जणू पाप समजलं जाई. फक्त चूल आणि मूल एवढेच तिचे क्षेत्र होते. कर्वे म्हणतात, देशाला स्वातंत्र्य मिळालं तरीही स्त्रियांच्या या गुलामगिरीतून सुटका होऊन त्या स्वतंत्र होणार नाहीत. का? तर आपण गुलामीत आहोत याचं भान येणं आधी आवश्यक आहे आणि हे भान शिक्षणाशिवाय येऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा हेच म्हणत, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो त्या गुलामी विरोधात बंड करून उठेल. विद्यार्थी मित्रांनो, त्या काळी स्त्रियांचे स्थान देवीचे आहे असे भासवले जात असले तरी प्रत्यक्षात मात्र स्त्रियांना शूद्रातिशूद्र समजून तिचा प्रच्छन्न छळ केला जाई. शूद्र हा वर्णव्यवस्थेतील शेवटचा कनिष्ठ वर्ग मानला जाई. त्यांना तुच्छतेची वागणूक दिली जात असे आणि स्त्रिया कोणत्याही जातीपंथाच्या असल्या तरीही त्यांना शूद्रांपेक्षाही वाईट वागणूक दिली जाई, म्हणजेच प्रच्छन्न छळ केला जाई. प्रच्छन्न शब्दाचा अर्थ आहे आच्छादित, छुपा, झाकलेला. या ठिकाणी प्रच्छन्न छळ म्हणजे स्त्रियांना कनिष्ठ दर्जा व हीन वागणूक देऊन त्यांचा अप्रत्यक्ष छुपेपणाने छळच केला जाईल. त्याबद्दल त्या एक अक्षरही काढू शकत नसत, जणू तोंड दाबून बुक्क्यांचा मार. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण न मिळाल्यामुळे स्त्रियांना गुलामीची जाणीव न होता आपल्या गुलामीला त्या दागिना मानत. असाच संस्कार त्यांच्या मनावर झालेला होता. म्हणूनच स्त्रियांना शिक्षण देणे हा एकमेव उपाय होता. स्त्रियांनी शिक्षित व्हावे असे महर्षी कर्व्यांना वाटत असले तरीही हे कार्य अत्यंत कठीण होते. 1848 साली मुलींसाठी पहिली शाळा सुरू करून महात्मा ज्योतिबा फुले यांनी हे खडतर कार्य सुरू केलेलेच होते. फुले दाम्पत्याला या कार्यासाठी झालेला विरोध व त्यांना सहन करावा लागलेला त्रासही तुम्हाला चांगला ठाऊक आहे. महर्षी कर्वे म्हणत, स्त्रीने स्वातंत्र्य कमवावे असे वाटणे म्हणजे खडकावर डोके आपटण्यासारखे होते. शांत सोशिकपणे सहिष्णु वृत्तीने राहिलो तर हे असिधारा व्रत परिपूर्ण होऊ शकेल याची त्यांनी खुणगाठ बांधली. असिधारा व्रत म्हणजे तलवारीच्या धारेवर, पात्यावर चालण्याचे व्रत, म्हणजेच अतिशय खडतर अवघड असे व्रत. खुणगाठ बांधणे म्हणजे दृढ निश्चय करणे. सावकाश तरी हमखास हे कार्य करणे गरजेचे होते. अनंत अडचणींचा सामना करून संपूर्ण समाजाविरुद्ध विद्रोह करावा लागणार होता. विद्रोह म्हणजे प्रखर विरोध, बंड, शत्रुत्व. महर्षी कर्वे यांची प्रेरणास्थाने होती पंडिता रमाबाई यांचे जीवनचरित्र आणि ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे जीवनकार्य. यातून कर्वे यांना हुरूप मिळाला. पंडिता रमाबाईंनी विधवांच्या उन्नतीसाठी शारदा सदन ही संस्था काढलेली होती. हुरूप म्हणजे उत्साह. विद्यार्थी मित्रांनो, पूर्वीच्या काळी मुलींचे बालपणीच लग्न होत. त्या काळी बालमृत्यूचे प्रमाणही अधिक होते. अगदी न कळत्या बालवयात जरी मुलीचं लग्न झालं आणि तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला तर कधीच त्यांना पुनर्विवाह करता येत नव्हता. त्यातून विधवांना सन्मानाची वागणूक मिळत नव्हती. केशवपन करून, पांढरी वस्त्र नेसून त्यांना घरातच कामं करावी लागत. या प्रथेविरोधात ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी मोलाची कामगिरी केली. त्यांनी अनेक पोथ्यांचा पिट्ट्या पाडून म्हणजे सखोल अभ्यास करून विधवा विवाह होऊ शकतो हे समाजाला दाखवून दिले. पुढचे पाऊल महर्षी कर्वे यांनी उचलले ते म्हणजे त्यांनी स्वतः विधवेशी विवाह केला व त्याचा वस्तुपाठ घालून दिला. वस्तुपाठ घालणे याचा अर्थ आदर्श उभा करणे. त्यांची पहिली पत्नी वारल्यानंतर पंडिता रमाबाईंच्या शारदा सदन या संस्थेतील एका विधवेशी त्यांनी पुनर्विवाह केला. आधी केले मग सांगितले म्हणून महर्षी कर्वे यांना कर्ते सुधारक म्हटले आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. त्या काळी समाजाने त्यांना वाळीत टाकले, पण तरीही न डगमगता त्यांनी विधवांच्या उद्धाराचे कार्य सुरूच ठेवले. प्राध्यापक धोंडो केशव कर्वे हे कॉलेजात गणित शिकवत. लोकमान्य टिळकांनी 1891मध्ये पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमधील आपल्या जागेचा राजीनामा दिल्यानंतर नामदार गोखले यांनी प्राध्यापक कर्वे यांची नेमणूक केली. प्राध्यापक कर्वे हे विद्वत्तेचा महामेरू होते. विद्यार्थी मित्रांनो, महामेरू म्हणजे हिमालय पर्वतातील एक सोनेरी उंच शिखर, ज्याचे तेज सूर्याहूनही अधिक आहे असा उल्लेख पुराणात, महाभारतात आढळतो. विद्वत्तेचा महामेरू याचा अर्थ अत्यंत बुद्धिमान, प्रखर विद्वत्ता असलेली व्यक्ती. त्यामुळे अशा विद्वानाशी कुणीही वाद घालत नसत. त्यावेळच्या समाजाने अशा समाजकार्य करणाऱ्या सत्पुरुषांचा अतोनात छळ केला. सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा स्त्री शिक्षणाचे कार्य सुरू केले तेव्हा समाजाने त्यांच्या अंगावर शेण फेकले. म्हणूनच लेखक म्हणतात, सत्पुरुषांचा छळ करावा एवढेच ऐतिहासिक कार्य तेव्हाच्या अज्ञ समाजाने केले. ज्ञ म्हणजे ज्ञान. ज्यांना ज्ञान नाही ते अज्ञ, ज्यांना चांगले ज्ञान आहे ते सुज्ञ. अशा अज्ञ समाजाबद्दल अर्थातच सर्व सत्पुरुष क्षमाशील होते. लोकांच्या छळवादी वृत्तीचा त्यांना अंदाज होताच. समाजाने केलेल्या धक्काबुक्कीत अण्णासाहेबांचे कपडे फाटत. रोज त्यांना आपला शर्ट नाहीतर कोट जिथे फाटला तिथे शिवून घ्यावा लागे. ते फाटके कपडे वापरत नसत. गावातील सुशिक्षित समजल्या गेलेल्या लोकांनीही ससे होलपट चालवली तरी कर्व्यांनी त्यांना शिव्याशाप दिले नाहीत किंवा आपल्या कार्यातून विचलितही झाले नाहीत. ससे होलपट या शब्दाचा अर्थ आहे सर्व बाजूंनी त्रासून सोडणे. पूर्वी जंगलात झाडाझुडपात लपलेल्या सशांची शिकार करताना शिकारी एका बाजूने आग लावत आणि दुसऱ्या बाजूने त्यांना हुसकावत. त्यामुळे त्या आगीच्या दिशेने धावू लागत व होरपळले जात. त्यावरून ससे होलपट हा शब्द वापरला जातो. सर्व बाजूंनी त्रासून सोडणे. संत ज्ञानेश्वरांचाही समाजाने छळ केला होता, परंतु त्यांच्या साहित्यात ते कुठेही उमटले नाही. परमेश्वराकडे त्यांनी सर्वांसाठी पसायदान मागितले. म्हणूनच लेखक म्हणतात, कर्व्यांचे आचरण ज्ञानेश्वरांच्या कवितेसारखेच राहिले. महर्षी कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रमाची मुहूर्तमेढ रोवली. मुहूर्तमेढ रोवणे म्हणजे प्रारंभ करणे. पुढे या बालिकाश्रमाचे हिंगणे येथे स्थलांतर केले व त्या संस्थेचे हिंगणे स्त्री शिक्षण संस्था असे नामांतर केले. नामांतर करणे म्हणजे नावात बदल करणे. पाठात येणारे काही कठीण शब्द, वाक्प्रचार यांचा अर्थ समजून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्हाला पाठ चांगला समजतो. या शिक्षण संस्थांसाठी महर्षी कर्वे यांनी पै पैचा निधी व मुरुड निधी जमवला. त्यांच्या जन्मगावी मुरुड या ठिकाणी त्यांनी मुरुड फंडाची स्थापना केली होती. मुरुड गावातूनही त्यांच्या या कार्यासाठी निधी फंड जमा होत होता. विद्यार्थी मित्रांनो, त्यांना त्रास देणारा समाज नंतर त्यांना मदत करू लागला, कारण त्यांच्या चांगल्या कार्याची जाण समाजाला झाली. ते विश्वासाने निधी देत होते, कारण लोकांना विश्वास होता की कर्वे यातला एक पैसाही स्वतःसाठी खर्च करणार नाहीत. उधळपट्टी तर अजिबात नाही. समाजाचे पैसे वापरणे दूरच, स्वतःचे पैसेसुद्धा ते समाजकार्यासाठी वापरत. घरात फक्त आवश्यक तेवढाच खर्च करत असत. मैलोन मै पायी चालत, मोटार वापरत नसत, कारण पैसे लागतील. ते स्वतःच्याच विश्वात वावरतात, म्हणजे स्वतःच्या कार्यातच मग्न असतात, अशी कुरकुर घरचे लोक करत. समाजकार्य करत असताना त्यांनी कुटुंब आणि समाजकार्य यात समतोल साधलेला होता. याबद्दल लेखक म्हणतात, वस्तुतः समाज सुस्वरूप करण्याची महर्षी कर्वे यांची जिद्द होती, पण त्या जिद्दीने कुटुंबाला कुठेही कुरूप केले नाही. नेमकेपणा हा गणिताचा गुणधर्म त्यांना येथे उपयोगी पडला. तुम्हाला आताच सांगितले की ते गणिताचे प्राध्यापक होते. महर्षी कर्वे बोलत नसत, विचार करत. विचार पक्का झाला की आचरणात आणत. त्यांच्या कार्यातूनच लोकांना अंदाज येई की त्यांच्या चित्तात काय चालले आहे. ते बोलून दाखवत नसत. याचा अर्थ हे डावपेच नव्हते. उलट पक्षी बोलके सुधारक असण्यापेक्षा कर्ते सुधारक असणे हेच श्रेयस्कर असते. श्रेयस्कर म्हणजे श्रेष्ठ. पुढे लेखक म्हणतात, महर्षी कर्वे यांच्यात स्थितप्रज्ञाची लक्षणे. स्थितप्रज्ञ मनुष्य सुखात हुरळून जात नाही आणि दुःखात कोलमडून जात नाही. मात्र दुसऱ्याच्या दुःखात दुःखी आणि सुखात सुखी होतो तो खरा स्थितप्रज्ञ. महर्षी कर्वे यांचे सारे लक्ष समाज सुधारणेत होते. कुणावर ऋण ठेवावे, उपकार करावे यासाठी ते काम करत नसत आणि कुणाचे उपकारही घेत नसत. ते कुठे जेवायला गेले तरी पैसे काढून ताटाखाली ठेवून मग उठत. असे विशेष कार्य त्यांनी केले. महर्षी कर्वे यांनी समाजाचे अर्धांग, अर्धे अंग असलेल्या स्त्रिया शिकल्या पाहिजे म्हणून ध्यास घेतला. स्त्रिया समाजाचा अर्धा भाग आहे. आपले अर्धे शरीर म्हणजे स्त्रिया. म्हणूनच स्त्रिया अनपढ म्हणजे अशिक्षित राहिल्या तर देश अर्धांगवायू झालेल्या व्यक्तीसारखा लुळा होईल हे त्यांनी जाणले. आपण सरस्वतीला वाङ्मयाची जननी मानतो आणि दुसरीकडे स्त्री निरक्षर ठेवतो. हा त्यावेळचा विरोधाभास त्यांना घालवायचा होता. जपानच्या धर्तीवर इसवी सन 1916 साली भारतातले पहिले महिला विद्यापीठ 5 स्त्रियांना दाखल करून स्थापन केले. कर्वे यांनी स्त्री शिक्षणाचे महत्त्व फक्त भारतातच नव्हे तर विदेशातही बिंबवले. त्यासाठी त्या काळी त्यांनी आगबोटीने प्रवास केला. त्यांना स्त्रियांना साक्षर करण्याच्या जटिल म्हणजे अवघड कामासोबतच त्यांना पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवण्याचे कामही करायचे होते आणि पुरुषप्रधान संस्कृतीत स्त्रियांवरील पारतंत्र्याचे जोखड उखडून टाकावे हे महाकठीण काम होते. लेखक म्हणतात, गुरुत्वाकर्षणाविरुद्ध पृथ्वीबाहेर पडणाऱ्या रॉकेटसारखी क्षमता तेथे आवश्यक होती, कारण समाज सहजासहजी परंपराच्या परिघातून कुणालाही बाहेर पडू देत नाही. रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात शेरावली गावात जन्मलेला मुलगा जन्मताच महर्षी किंवा भारतरत्न म्हणून गणला गेला नाही, तर त्यांनी आयुष्यभर हाल अपेष्टा सहन करून अलौकिक कार्य केले. म्हणून लोकमानसाने त्यांना अभिमानाने महर्षी मानले. महर्षी म्हणजे महान ऋषी. तसं ऋषितुल्य जीवन ते जगले. तसेच राजमानसाने म्हणजे शासनाने 1958 साली कर्वे 100 वर्षाचे असताना त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित केले. लेखक म्हणतात, एकदा विद्यापीठातल्या कर्व्यांच्या पुतळ्यामागे एक मुलगी रडत बसली होती. तेव्हा ते तिला खूप रागावले. कर्व्यांच्या पुतळ्यापाशी बसून रडायला तुला काहीच कसे वाटत नाही? तू मुळीच रडू नये यासाठीच कर्व्यांनी हे विद्यापीठ निर्माण केले ना? खरंय. विद्यार्थी मित्रांनो, मुलींनी चांगले शिक्षण घेतले, त्या स्वावलंबी झाल्या तर त्यांना आयुष्यात रडत बसण्याची वेळ येणार नाही हे त्यांनी जाणले होते. महर्षी अण्णासाहेब कर्वे यांच्या कर्तेपणामुळेच SNDT महिला महाविद्यापीठ निर्माण झाले. थोर उद्योगपती सर विठ्ठलदास ठाकरसी यांनी विद्यापीठाला 15 लाखाची मोठी देणगी दिल्यामुळे त्यांच्या मातोश्री श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी हे नाव विद्यापीठाला दिलेले आहे. पाठाच्या शेवटी डॉक्टर शिरीष देशपांडे म्हणतात, महिला शिकतात पण खऱ्या अर्थाने पुरुष साक्षर होत नाही तोवर स्त्रियांवरले अत्याचार थांबतील असं वाटत नाही. पुरुषप्रधान संस्कृतीत परंपरागत शिक्षण कुटुंबातही असेच मिळत गेले की स्त्री ही दुय्यम स्थानावर आहे. त्यामुळे आपण आईशी, बहिणीशी, बायकोशी, कन्येशी पुष्कळदा चुकीचे वागतो. स्त्री ही दुय्यम नागरिक किंवा वस्तू नाही. तिलाही तिची स्वप्ने, भावभावना, इच्छा, आकांक्षा, विचार असतात. तिचे हे अस्तित्व मानायला शिकवणे म्हणजे पुरुष शिक्षण. पुरुष शिक्षित झाला की त्याला स्त्री स्वातंत्र्याचा खरा अर्थ समजेल आणि उमजेल. लेखक म्हणतात, पुरुषांचेही शिक्षण झाले की भारतरत्न महर्षी धोंडो केशव उपाख्य अण्णासाहेब कर्वे या कर्त्या सुधारकाने सुरू केलेले महान कार्य पूर्णत्वास जाईल. मग डोळे टिचणार नाहीत, हसू फुलेल. विद्यार्थी मित्रांनो, पाठ नक्की समजला असणार. मग यासाठी एक लाईक हवेच. धन्यवाद.